नमस्कार मैत्रिणींनो, सर्व महिलांसाठी आत्ताच्या क्षणाची आनंदाची बातमी. तर मैत्रिणींनो, आत्तापर्यंत आपण लाडक्या बहीण योजनेच्या 5 हप्त्यांचा लाभ हा मोठ्या प्रमाणावरती घेतलेला आहे. परंतु आता सर्व महिलांना आशा लागलेली होती ती म्हणजे लाडक्या बहीण योजनेच्या 6व्या हप्त्याची. तर मग आता हा 6वा हप्ता महिलांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात देखील झालेली आहे. कालच बऱ्याचशा महिलांच्या खात्यामध्ये लाडक्या बहीण योजनेचा 6वा जो हप्ता आहे तर तो जमा झालेला आहे. तर मैत्रिणींनो, आता महायुती सरकारने निवडणुकीपूर्वी आपल्या जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट केलं होतं की आम्ही सत्तेत आल्यानंतर लाडक्या बहिणींना 1500 रुपयाऐवजी 2100 रुपयांचा हप्ता देणार. परंतु खरोखर आता महिलांच्या खात्यामध्ये 2100 रुपये जमा झाले का? तर अजिबात नाही. महिलांच्या खात्यामध्ये फक्त 1500 रुपये जमा झालेले आहेत. म्हणजे या अगोदर आपण ज्या 1500 रुपयांचा लाभ घेतलेला आहे त्याच पद्धतीने 6व्या हप्त्याचे देखील आपल्याला 1500 रुपये महिलांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात आलेले आहेत. आणि ज्या महिलांच्या खात्यामध्ये अद्याप हे 1500 रुपये जमा झाले नाही तर अशा महिलांच्या खात्यात येत्या 1 ते 2 दिवसांमध्ये लाडक्या बहीण योजनेचा 6वा हप्ता हा जमा करण्यात येईल. तर मैत्रिणींनो, आता सर्व महिलांना एकच प्रश्न आहे की खरोखर महायुती सरकारने आपल्याला सांगितल्याप्रमाणे 2100 रुपये का दिले नाहीत? तर लक्षात हे घ्यायचं आहे की विधानसभा निवडणुकीनंतर जे हिवाळी अधिवेशन झालं तर त्या हिवाळी अधिवेशनामध्ये लाडक्या बहीण योजनेबद्दल कुठल्याही प्रकारचा निर्णय हा घेण्यात आलेला नाही. जर त्यांना 1500 रुपयाऐवजी 2100 रुपये हप्ता करावयाचा असेल तर त्यांना हिवाळी अधिवेशनामध्ये त्याची तरतूद करावी लागली असती. काही निधींची तरतूद करून मग लाडक्या बहिणी योजनेच्या हप्त्यामध्ये वाढही करण्यात येते. परंतु अशी कुठल्याही प्रकारची तरतूद ही हिवाळी अधिवेशनात करण्यात आलेली नाही आणि त्यामुळेच आपल्याला फक्त आणि फक्त 1500 रुपयांचाच हप्ता मिळालेला आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला मिळाला का? तुमच्या खात्यामध्ये 1500 रुपये जमा झाले का हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि हो, अशाच माहितींसाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.